नमस्कार शेतकरी बांधवानो, मी वैशाली. कापसाचे दर आणि खरेदी याबद्दल चिंताग्रस्त असलेल्या राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. अखेर सीसीआयच्या कापूस खरेदीला मुहूर्त लागला असून ऑनलाईन नोंदणी आणि प्रत्यक्ष खरेदीच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. काय आहे हा संपूर्ण तपशील? चला सविस्तर जाणून घेऊया. सीसीआय अर्थात भारतीय कापूस महामंडळाने जाहीर केले आहे की 1 सप्टेंबर 2025 पासून 30 सप्टेंबर 2025 पर्यंत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना आपला कापूस हमीभावाने विकण्यासाठी कपास किसान या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपली नोंदणी पूर्ण करावी लागणार आहे. नोंदणीसाठी आता अवघे काही दिवस शिल्लक असून आत्तापर्यंत केवळ 30% शेतकऱ्यांनीच नोंदणी केल्याची माहिती आहे. नोंदणी केलेला शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करण्यासाठी 15 ऑक्टोबर 2025 पासून प्रत्यक्ष खरेदीला सुरुवात केली जाणार आहे. विदर्भातील अमरावती जिल्ह्यासह 12 कापूस खरेदी केंद्रांवर सुरुवातीला ही खरेदी सुरू होईल. या खरेदीसाठी काही महत्त्वाचे निकष आहेत. शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी पूर्ण केलेली असणे बंधनकारक आहे. तसेच सीसीआयच्या नियमानुसार 8 ते 12% आर्द्रता असलेलाच कापूस खरेदी केला जाणार आहे. आर्द्रता यापेक्षा जास्त असल्यास भावामध्ये टक्केवारीनुसार कपात केली जाईल. यावर्षीची परिस्थिती पाहता अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे अनेक भागात कापूस पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे कापसाचा हंगाम उशिरा सुरू होण्याची शक्यता आहे आणि उत्पादनातही मोठी घट येण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. अशा परिस्थितीत कापसाला योग्य भाव मिळावा यासाठी हमीभावाने खरेदी करणे हा शेतकऱ्यांपुढील एक महत्त्वाचा पर्याय आहे. त्यामुळे मुदत संपण्यापूर्वीच शेतकऱ्यांनी कपास किसान ॲपवर आपली नोंदणी पूर्ण करावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. तर हा होता सीसीआय कापूस खरेदी संदर्भातील सर्वात महत्त्वाचा अपडेट. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.